नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या आजच्या या यूट्यूब ब्लॉगमध्ये, जिथे आपण चाललेलो आहे मृगगडसाठी. आणि आता आपल्याला ह्याच मार्गामध्ये आहे ना उंबरखिंडी पाहायला भेटते. म्हणजे आपल्याला त्यासाठी हा रस्ता सोडून थोडासा आतमध्ये जावं लागतं उंबरखिंडीसाठी. तो आपण येताना कवर करण्याचा प्रयत्न करूया. उंबरखिंड हा पण मराठ्यांसाठी एक ऐतिहासिक लढा छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस तिथे लढला गेला आणि मोगलांचा खूप साऱ्या मोठ्या फौजेला तिथं नायनाट करण्यात आला.
रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात खोपोली पाली रस्त्यावरील शेंबडी गावापासून 4 किलोमीटर अंतरावर चावणी गावाच्या अलीकडे उंबरखिंड आहे. समरभूमी उंबरखिंड येथे शके 1582 इसवी सन 2 फेब्रुवारी 1661 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी कारतलब खानाचा पराभव केला. औरंगजेबचा मामा शाहिस्ता खान याने पुण्याहून मराठा स्वराज्यातील उत्तर कोकणपट्टी व आरमार काबीज करण्यासाठी मुघल सरदार कारतलब खान व स्त्री सरदार रायबागन यांना 30,000 फौजेनिशी कोकणावरती पाठवले व या प्रचंड फौजेस लोणावळा नजीकच्या आंबेनळीच्या घाटाच्या एका बाजूने स्वतः छत्रपती शिवाजी महाराज व दुसऱ्या बाजूने नेताजी पालकर यांनी मुठभर मावळ्यांसह धुळीस मिळवले. भौगोलिकरित्या उंबरखिंड ही तिन्ही बाजूनी सह्याद्रीतील उंच डोंगरांनी वेढली गेलेली जागा व कारतलब खान हा त्याच्या 30,000 सैन्य घेऊन कोकणाकडे आगेकूच करतोय याची खबर महाराजांना लागली होती. त्यामुळे एका बाजूने महाराज व दुसऱ्या बाजूने नेताजी पालकर हे मुठभर मावळे घेऊन येथील डोंगरमाथ्यावर व आजूबाजूच्या जंगलात दबा धरून बसले होते. कारतलब खानचे सैन्य छावणीजवळ दाखल होताच मराठा सैन्याने त्यांच्यावर तीरांचा वर्षाव सुरू केला व अचानक झालेल्या हल्ल्याने कारतलब खानचे सैन्य सैरावैरा धावू लागलं व बघता बघता कारतलब खानने शरणागती पत्कारली. ह्यामध्ये मुघल सैन्यांना दारुण पराभव झाला व त्यांच्याकडे असलेले घोडे, शस्त्रसाठा, खजिना व रसद सर्व जप्त करून स्वराज्यात घेतले गेले. लोणावळ्यानजीकच्या लोहगड व विसापूर हे दोन्ही किल्ले स्वराज्यात असताना देखील त्यांनी महाराजांच्या आदेशानुसार कोणतीही रोकटोक कारतलब खानच्या फौजेवर केली नाही, कारण महाराजांनी मुघल फौजेला मात देण्यासाठीची जागा निवडून ठेवली होती, ती म्हणजे उंबरखिंड.
या लढाईत स्वतः छत्रपती शिवाजी महाराज हजर होते, म्हणून हे युद्ध मराठा इतिहासात महत्त्वाचे मानले जाते. लोणावळा येथील शिवदुर्ग मित्र या संस्थेने 2001 साली उंबरखिंडीत अंबा नदीच्या पात्राशेजारी ध्वजस्तंभ उभारले, ज्याची उंची 1250 मीटर असून त्याच्या समोरील बाजूस महाराजांचे शस्त्रसज्ज वेशातील शिल्प आहे. डावीकडे आज्ञापत्र तर उजव्या बाजूस लढाईविषयी थोडक्यात माहिती दिली आहे. स्तंभाच्या वर ढाल, तलवार, भाला, धनुष्य यांची प्रतिकृती आहे, ज्यांचे उद्घाटन 2 फेब्रुवारी 2007 रोजी बाबासाहेब पुरंदरे व उदयनराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले.
तर मित्रांनो, आजचा मृगगड कंप्लीट केल्यानंतर मी आलो होतो उंबरखिंडसाठी, जे की पालीच्या मार्गामध्येच आहे. आणि जेव्हा तुम्ही पालीसाठी टर्न मारता, तिकडनं पहिला उंबरखिंड लागते, त्यानंतर लागतं मृगगड, त्यानंतर पुढे आहे सरसगड आणि त्यानंतर पाली, म्हणजेच पालीमध्येच सरसगड आहे आणि पुढे सुधागड. बऱ्याच दिवसापासूनची इच्छा होती उंबरखिंडला भेट देण्यासाठी आणि आज कंप्लीट झालेली आहे.
तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग कसा वाटला आम्हाला कळवण्यास विसरू नका व व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड कॉमेंट करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.